राम शिंदे रडीचा डाव खेळून अजित पवारांवर पराजयाचं खापर फोडत आहेत रोहित पवार राम शिंदे नैराश्यामध्ये आहेत खूप जास्त पैसा वापरून सुद्धा प्रत्येक घरी जाऊन सुद्धा त्यांचा पराजय झालाय ते गुप्त कॉन्ट्रॅक्ट म्हणत असतील तर मी अजित पवार अमित शाह देवेंद्र फडणवीस बावनकुळे यांच्यासोबत केलेला आहे राम शिंदे भाजप कार्यकर्तेच माझ्या मतदारसंघात प्रचाराला आले नाहीत ते बोलत आहेत ते हास्यास्पद आहे दोन हजार एकोणीस ला सुद्धा ते अशाच पद्धतीनं बोलत होते आणि खापर तेव्हा त्यांनी विखे पाटील यांच्या डोक्यावर फोडलं होतं आता त्यांचा प्लॅन आहे रडीचा डाव खेळायचा अजित पवारांवर खापर फोडायचं आणि मग कुठून तरी मंत्रीपद मिळते का बघायचं ते काहीही लेवलला जाऊन बोलतायत मी बारामतीला गेलो असतो तर तुतारीला मत दिलं असतं मी माझ्या मतदारसंघात होतो त्या दिवशी तिथं गुंडशाही सुरू केली नसती तर मी बारामतीला गेलो असतो अजित पवारांनी माझ्या मतदारसंघात सभा का घेतली नाही हे मला सांगता येणार नाही ते बारामतीत गुंतले होते हार जीत होत असते त्यांनी त्यांचा पराजय स्वीकारावा त्यांनी खापर न फोडता लोकशाहीला ताकद दिली पाहिजे जे ते आमचे उमेदवार पडले त्याविषयी चर्चा केली जाणार आहे सगळ्या ईव्हीएम मशीन गुजरातच्या आहेत त्यामुळे लोक निकालावर शंका घेत आहेत पाच दिन हो आहे का राम शिंदे सर पुढे डायरेक्शनमध्ये आहेत डिप्रेशनमध्ये आहे खूप मोठा पैसा वापरून सुद्धा धडकसही धंदा सही करून सुद्धा प्रत्येक गर्दीमध्ये कोणापर्यंत पोहोचलं सुद्धा की माय मतदारसंघात नसताना त्यांचा तिथं पराजय झालेला आहे आणि त्या नैराश्यामध्ये ते कुठे बोलत असं म्हणावं लागेल आता ते ना फक्त कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलत असतील तर तसं बघितलं तर मग मी फक्त कॉन्ट्रॅक्ट माजी जनरांबरोबर केला आहे अमित शहाबरोबर केलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर केलेला आहे पावनकुळे साहेबांबरोबर केलेला आहे की माझ्या मतदारसंघात येऊ नका कारण भाजपचे ते जे माझ्या मतदारसंघामध्ये राम चिटणींच्या बाबतीत तिथं आले आलेलं आहे साहेबांबरोबर तुम्ही वेगळा प्र वेगळा कॉन्ट्रॅक्ट केला होता आणि या मात्र बोलू नका म्हणजे आज झालं असं आहे की हे हस्त्यास्पद आहे तुम्ही हल्ला आहात त्याल्यानंतर तुम्ही सगळं नैराश्यामध्ये दोन हजार एकोणीसला आणि खापर बोलायला होता पाटील साहेबांवर फोडलोय आता भेट घेल काय मिळालं आता आमदार किती मिळाली आता त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की आता रणिचं नाव खेळायचा अजिदारावर खापर फोडायचं आणि मग कुठेतरी मंत्रिपद मिळतं काय असे चाचक चाचके तिथं नाव निर्देश करतात असं आपल्याला करावं पद्धतीला खरं तर आज एक हाय लेवलला बोलत आहे मी जर बारामंत्री मतदान केलं असतं माझ्या केलं लि माझ्या आईने केलं वडिलांनी केलं आता मी जर गेलो असेल तर मी तरी बाजून माणूस दाबल असतं चिन्ह घड्याळ दाबलं असतं आता मी कुठं होतो तर माझ्या मतदारसंघामध्ये शिंदे आणि जो तालुका आहे जर आमच्या सहानी गुंडांचा वापर केला जिथं धोका असणारे गुंड प्रचारामध्ये भाजप कडनं प्रचार करत होते अशा लोकांच्या विरोधात कार्यकर्त्यांच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागू नये म्हणून मी मध्यरात्रीपासून मतदान समजूस तिथं उपस्थित होतो आणि मग अशा हुंडाशाही तिथं केली नसती तर मला वेळ मिळाला असता मी बारामतीला गेलो असतो मतदान केलं असतं परत इथे येऊन प्रचारामध्ये नाहीतर मतदान होतं का नाही काय अडचणी येतात हे बघण्यासाठी आलो असतो पण हुंडाशाहीच इतक्या मोठ्या प्रमाणात होती कार्यकर्त्यांच्या हितासाठी लोकशाही टिकावी म्हणून हे माझ्या मतदारसंघामध्ये अडकून लोक जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा मोदी साहेब आणि शहा साहेबांनी जिथं जिथं सभा घेतल्या तिथं भाजपला फायदा कमी आणि विरोधकाला जास्त फायदा झाला आणि दादा की समा माझ्याकडे का नाही घेऊन हे मला ते सांगता येणार पण दादा बारामती तर पुनतून पडले होते आणि त्यांचे जे उमेदवार आहेत घड्यायचे त्यांच्या इथं जाऊन विचार करण्यासाठी त्याला जर जावं लागत होतं इथं त्यांचं घड्याळकडनं कुणी उभं नव्हतं भाजपकडनं उभं होतं ते का नाही आले ते त्यांना तिथं विचारावं लागेल पण जसं मोदी साहेबांच्या प्रचारसभेमध्ये भाजपला कमी आणि विरोधकाला जसा फायदा झाला तसं तुझा इन्व्हाइस कदाचित होऊ शकला असतं त्यामुळे जे विषय झालेले आहेत त्याच्यावर आता चर्चा करून फायदा काय बाजार जी धोक असते पराजय हा स्वीकारावा लागतो तर त्यांनी स्वीकारावा आणि उदासपुराच्या डोक्यावर खाबत न बोलता मला असं वाटतं की लोकशाहीला वाचन केलं पाहिजे कायदेशीर तुम्ही पार्टी म्हणून तिथं तिथं आमचे उमेदवार पडलेले आहेत तर नक्कीच आम्ही विचार करत आहोत त्याबाबतीत ती बैठक आता आलेले पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जातील यांच्या होईल त्यात तो कुठला निर्णय घेतला जाईल तो आपल्याला बघावा लागेल पण आज जर आपण तर येते कुणी ई व्ही एमबद्दल बोलत नाही पण सामान्य कार्यकर्ते नागरिक मोठ्या प्रमाणात ई एमच्या विरोधात तिथं बोलत आहेत आता महाराष्ट्रातले प्रोजेक्ट गुजरातला गेले गुजरातने आपल्याला काय दिलं ते ई एम मशीन दिलं हे सगळ्या मशीन गुजरातच्या आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक लोक आता शंका घेत आहेत सुद्धा दिवसभरामध्ये मी पंचवीस उमेदवारांचं मी बोललो त्यांचं मत आलं आमच्या आमच्या गावामध्ये जिथं हक्काचं मतदान आहे लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला सुद्धा आमचं त्या गावचं बोल हे माहिनच आहे कसं होऊ शकतं अशी अनेक शंका लोक आता घ्यायला लागले आहेत पुढच्या काही दिवसामध्ये हे वातावरण अजून ईडीएमच्या विरोधात तिथं गरम झालेला अनेक सांगा लागायला दहा उमेदवार आमच्या पक्षाचे जे धर्मपेठ नावाचं चिन्ह आहे जेव्हा सामान्य भाषेमध्ये विचारित दुर्दैवाने तिथं पडलं करतो दहा उमेदवार हा त्याच्यामुळे पडले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये रोहित पवार नावाचा दृष्टिकेत उमेदवार जो उभा होता त्यासोबतसुद्धा हेच चिन्ह होतं जेव्हा साडेतीन हजार मतं त्यांना तिथं मिळालेली आहेत त्यामुळे ही जी स्ट्रॅटेजी आहे भाजपची दुसरं चिन्ह वापरतो आणि पुढे थांबलं पाहिजे ने और राज्य इलेक्शन कमिशननी आमची मागणी मान्य केली पण राज्य इलेक्शन कमिशनकडे फक्त कुठले इलेक्शन येतात तर लोकल बॉडीचे येतात नगर परिषद नगरपंचायत महानगरपालिका आमदारकी आणि खासदारकी यांना चिन्ह वापरायला द्यायचं का नाही त्याचा हा निर्णय हा केंद्र इलेक्शन कमिशनचं आहे पण ते काय आपल्या बाबतीत आता अजून चार वर्ष साडेचार वर्षांनी लोकसभेचं जेव्हा इलेक्शन होईल तोपर्यंत आम्ही लढून तो चिंत कसं लाबाद होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू पण लोकल बॉडी इलेक्शनमध्ये हे चिंक हे वापरलं जाणार नाही एवढा तरी आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे आता बी एस आयची कधी बैठक असेल बी एस आयच्या बाबतीत कधी चर्चा असेल म्हणून भेटल्या असाव्यात असं आपल्याला म्हणावं लागेल अजूनपर्यंत बँकेनंतर मी साहेबांना भेटलो नाही तर पवारसाहेबांनी त्याबाबतीत थोडासा केला नाही तर दुसरा कोणी केलेला आहे मला याबाबतीत काही बोलता येणार नाही तरी